नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महिलांना न्याय देवेंद्र फडणवीस महायुतीचा.
रपेश, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. तकत तुमचे दीड हजार, तकत तुमचे दीड हजार.
ठिकाणी ज्या पद्धतीनं बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध जो जनप्रक्षोभ बदलापूरच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे तो प्रातिनिधिक एक दर्शवतोय की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीनं लयास गेलेली आहे. खरं तर शाळेच्या मॅनेजमेंटनं स्वतःहून त्याची दखल घेत त्या नराधमाला योग्य तो धडा शिकवायला हवा होता. त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये कमी पडलेल्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सगळ्या एच ओ डीना त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल करणं गरजेचं होतं. पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे, अशा प्रकारचा इन्सिडंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ॲक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापकानं पणानं घेणं गरजेचं आहे. त्याला फाशीची सजा होईल अशा पद्धतीची कलमं लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. जो चालढकलपणा गुन्हा नोंदवण्यामध्ये झाला तशा पद्धतीचं कामकाज, तशा पद्धती तशी परिस्थिती या गुन्ह्याच्या न्यायालयीन बाबीमध्ये होऊ नये.
कुठेतरी आम्ही आंदोलन करतो खरं, पण आंदोलन करून पुढे काय असा प्रश्न आम्हाला पडतो. आता ह्याला जबाबदार कोण? आपण म्हणतोय घटना वाढत चाललेल्या आहे, ह्याला आळा बसला पाहिजे, पण आळा बसवणारा कोण आहे? तर प्रशासन व्यवस्था काम करत नसेल तर काय उपयोग आहे? कुठेतरी गुन्हेगारपेक्षा जो गुन्हेगारी मला फाशी देण्यापासून दिरंगाई घेतोय तो मोठा गुन्हे गुन्हेगार आहे असं म्हणेल. तर हा नराधम हे लोक मोकळेपणाने अजूनही फिरतायत. आता पण एवढ्या अत्याचार महिलावर झालेले आहे, वारंवार प्रत्येक घराला आपण ऐकतो ही न्यूज अशी आहे, निर्घृणपणे ह्यांच्यावर अत्याचार होत आहे, तरी पण हे नरा नराधमांना काही भीती कसली भीती नाही जर अशा अत्याचारावर आपण जर आळा घातला नाही तर हे पुढेही वाढत जाणार आहे. पण प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था कडक करावी आणि अशा गुन्हेगारांना फाशी द्यावी, तरच ह्या प्रवृत्ती कमी होतील, अदरवाईज ह्या प्रवृत्ती बळावत जाणार आहे.
द्या फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.